ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आज या आपल्या आध्यात्मिक औसा नगरीमध्ये सांस्कृतिक खात्याच्या वतीनं या ठिकाणी कीर्तन महोत्सवाचं आयोजन झालेलं आहे. या निमित्तानं उपस्थित या खात्याचे मंत्री माझे ज्येष्ठ बंधू, भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज नेते म्हणून ज्यांचा पूर्ण महाराष्ट्रात परिचय आहे, ते आशिषजी शेलार साहेब. वारकरी परंपरेमध्ये आपण आलात आणि आपल्याला या निमित्ताने या गादीचा आशीर्वाद भेटला आहे. या गादीचा आशीर्वाद भेटणं सुद्धा एक फार मोठं पुण्याचं काम आहे. त्यामुळे या गादीचा आशीर्वाद, विठ्ठलाचा आशीर्वाद आपल्याला भेटलेला आहे. आपल्या संपूर्ण मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी या गादीचरणी पुन्हा प्रार्थना करतो आणि मी तुम्हाला माईक देतो. धन्यवाद.
पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि एकच मनोकामना करतोय, ती म्हणजे या महाराष्ट्रातील, या देशातील सामान्य माणसाचं काही दुःख असेल ते त्या दुःखाचं हरण कर, काही जगण्यामध्ये त्याच्या विघ्न येणार असतील तर ती विघ्न दूर कर आणि या सामान्य नागरिकांना सुख, शांती, समाधान, आनंद, ब्रह्मानंद हा सातत्याने मिळो अशी विठोबाच्या चरणी प्रार्थना करतो. पण तुम्ही माझ्या औशामध्ये जर कीर्तन महोत्सव केला नाही तर तुम्हाला मी सोडणार नाही. आणि म्हणून त्यांच्या आग्रहाने आणि तुमच्या प्रेमाने या औशामध्ये आज या कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आपल्या सगळ्यांबरोबर अजून वेळ काढण्याची इच्छा आहे, पण अजून 3 कार्यक्रम पुढचे आहेत, त्यासाठी परवानगी मागतो आणि आपल्यातनं रजा घेतो. रामकृष्ण.